पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Sheekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क 86687338.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या माध्यमातून पंढरपूरच्या विकासासाठी प्रथमच लोकप्रतिनिधीप्रमाणे राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष दिगंबर सुडके यांनी 55 लाख रुपये निधी उपलब्ध करून दिला आहे. यामध्ये सावित्रीबाई फुले चौक ते नवनाथ राऊत घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे, कुष्ठरोग वसाहत पेव्हिंग ब्लॉक करणे, इसबावी येथील विठ्ठल मंदिर व मारुती मंदिर परिसरात पेव्हिंग ब्लॉक करणे यासह विविध ठिकाणची कामे करण्यासाठी 55 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. पंढरपूर हे तीर्थक्षेत्र असल्याने ते मोठ्या प्रमाणावर राज्यभरातील भाविक ये जा करत असतात. यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी विशेष बाब म्हणून निधी उपलब्ध करून दिला असल्याची माहिती शहराध्यक्ष दिगंबर सुडके यांनी दिली.
माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व जिल्हाध्यक्ष दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या प्रयत्नातून पंढरपूर शहर हे तीर्थक्षेत्र असल्याकारणाने त्यासाठी विकास कामासाठी जो निधी आवश्यक होता त्यासाठी यांनी आपल्याला 55 लाख रुपये पंढरपूर शहर नगरपालिकेला सुपूर्द करण्यात आले. त्या माध्यमातून विविध भागातील विकास कामं करण्यासाठी नगरपालिकेला सुचवलेली आहेत. ती कामं तातडीनं करण्यात यावी अशी सूचनाही माननीय दीपक आबा साळुंखे पाटील यांनी मुख्याधिकारी यांना दिलेली आहेत. तरी लवकरात लवकर ही कामं पंढरपूर शहरातील विकास कामं चालू होऊन नागरिकांच्या सोयीसाठी उपलब्ध होतील.